नमस्कार मित्रांनो सर्वांना. आजची तयारी बघून तुम्हाला वाटत असेल की आम्ही कुठेतरी बाहेर चाललो आहे, तर खरंच आम्ही आता बाहेरच चाललो आहे, कारण हिच्या आईचा आज वाढदिवस आहे, म्हणजे माझ्या सासूचा. तर आज हिचा भाऊ पार्टी देतोय आम्हाला ढाब्याला, है ना पिऊ? मामा पार्टी देतोय, तर मामा पार्टी देतोय, पिऊचा मामा पार्टी देतोय आज वाढदिवसाची. तर आम्ही निघालोय वाढदिवसाच्या पार्टीला. चला भेटूया ढाब्याला. हाय कर, हाय कर.
आज माझ्या आईचा केक कापायचा आहे वाढदिवसासाठी, त्यामुळे आम्ही चाललोय सर्व जेवणाला आणि धाब्यावर चाललेलो आहे. तुम्हाला कळेलच कुठे चाललो आहे ते आम्ही.
चला तर बाय. गाडी घ्यायला हे बघा मामाची फोर व्हीलर.
हेलो गाइस, हम लोग जा रहे हैं अभी पिक्चर देखने. इधर डंगरा है.
पण आला आहे बघा.
इधर डंगरा है, डंगरा को नीचे लेंगे अभी.
मला आली फोर व्हीलर गाडी घ्यायला बघा.
डंगरा नीचे और चलो. ये देखो.
मामाची कार.
मामाची कार. ये देखो.
कुठे चाललोय अन्मय दादा आपण?
आम्ही पिक्चर बघायला चाललोय.
आणि?
आता इथे डुंगूला भरलं उचलून डंगराला घेणार आम्ही.
तर हे बघा आमची सासूबाई, यांचा आज वाढदिवस आहे. तर आज वाढदिवसानिमित्त आम्ही केक कटिंगला चाललेलो आहे. बाप्पा मोरया.
माहिती हॅलो, आम्ही हॉटेलमध्ये. हॅलो गाईज, आता हॉटेलमध्ये आलोय. ती डुंगी आता उठली आहे ऐकून. बघा कशी उठली आहे.
नमस्कार, आम्ही आता पोहोचलो आहे. गाडीतच झोपली तर आम्ही पोहोचलो आता. बघू शकता इथे कुठे ढाब्याला आहे. गदिमा ढाबा, तळोजा.
अच्छा, इसमें छोटी को लेके बैठेगा तो चलेगा? आप भी बैठ सकते हो.
हॅलो गाईज, हम लोग आ गए हैं अभी.
सेकंड घे, सेकंड घे. घेऊन जा तिला. सेकंड घे. हा. येऊ का? हा. अरे वा, गुड. आता आहे जे झाले आमचे सर्व. आता आम्ही चाललो आहे केक कापायला. आहे ना भाऊ? भाऊ, हे बघा, भाऊ पण आहे आमच्या बरोबर. चला तर आता आम्ही केक कटिंग करतो आहे बर्थडे पार्टीची. चला, चालू झालेले. हा बघा आमचा केक इकडूनच कर ठेवलेला. चला तर आता केक कटिंगला सुरुवात करूया. हो, बसा लवकर बसा.
आणि मग आईसोबत थांब.
तू तिकडे बसते. आमच्या सासूबाईचा वाढदिवस आहे आज. चला बघा मागं.
उभा राहा हो, बसून काय?
Day to you. Happy birthday to you, mummy. Happy birthday to you. हे बघा पिऊचा मम्मा. पिऊ, बोल अंबे की जय. निघालोय आम्ही आता घरी.
घरी थोडी नाही गेलो आपण, पिक्चर बघा.